महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपने कल्याण डोंबिवलीत पदाधिकाऱ्यांचे फेरबदल केले आहेत भाजप पदाधिकारी नंदू परब यांची कल्याण जिल्हाध्यक्षपदी भाजपकडून नेमणूक करण्यात आली नंदू परब हे भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष व आमदार रवींद्र चव्हाण यांचे जवळचे मानले जातात जिल्हाध्यक्षपदी नेमणूक नियुक्ती केल्यानंतर नंदू परब यांनी भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यासह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजप पदाधिकाऱ्यांचे आभार मानले पक्ष संघटनेसाठी पक्षवाढीसाठी काम करणार असून येत्या महापालिका निवडणुकीत महायुतीचीच बाजी असेल आणि तो भाजपचाच असेल यासाठी प्रयत्न करणार असल्याचे नंदू परब यांनी सांगितले महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवलीत राजकीय पक्षांकडून कंबर कसण्यात आली आहे त्यातच भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी महापौर हा भाजपचा असेल असा दावा केल्याने आता राजकीय के वर्तुळात सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत माझ्या पक्षाने जी माझ्यावर जिम्मेदारी दिलेली आहे आणि चव्हाण साहेबांनी तो विश्वास ठेवला आहे ह्या दोघांचे म्हणजे दादाच्या विश्वासाला आणि जी पक्षाने जी बिलकुल कसूर पडू देणार नाही मी काम करून भाजपा प्रत्येक म्हणजे आमची जी टू पंचायत जी मोदींनी सांगितल्याप्रमाणे बूथवरती फिरीन बूथवरती काम करेन आणि भा भारतीय जनता पार्टी ह्या कल्याण जिल्ह्यामध्ये सक्षम कशी होईल आणि सक्षम आहेच अजून संघटना कशी वाढेल यासाठी सदैव प्रयत्न करेन अध्यक्ष म्हणून जो युतीचा म्हणजे महायुतीचा जो आदेश असेल जे त्याप्रमाणे मी काम करणार संघटना वाढण्यासाठी मी काम करणार संघटना वाढली पाहिजे माझ्या भारतीय जनता पार्टीचा महापौर मग महानगरपालिका ती बसला पाहिजे यासाठी मी सदैव प्रयत्न करणार महायुतीचा महापौर महा बसला पाहिजे आणि खास करून भारतीय जनता पार्टीचा महापौर असला पाहिजे यासाठी मी सदैव प्रयत्न करणार पूर्ण महाराष्ट्रामध्ये अठ्ठ्याहत्तर जिल्हा तसे झालेले आहेत पूर्ण ह्या कल्याण जिल्ह्यामध्ये वीस मंडळ तसे झाले आहेत पसारा वाढलेला आहे खूप मोठं काम आहे आमच्याकडे त्यामुळे जे पुढची पुढची जी रणनीती ठरेल त्यापर्यंत पक्ष जे सांगेल चव्हाणसाहेब जसं सांगतील तसं आम्ही करू